करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव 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 जय देव.
नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जगातले सर्वात सुंदर डोळे साकारताना, म्हणजेच बाप्पांचे डोळे साकारताना. कारण या डोळ्यांची कृपादृष्टी आपल्यावर पडली तर कुठलेच विघ्न आपल्यावर येणार नाही. तर ही आहे बाप्पांची मूर्ती, ज्या मूर्तीचे डोळे साकारताना आपण पाहणार आहोत. या दादांचं काम जोरदार चालू आहे, कारण या बाप्पांची मूर्ती जाणार आहे यू एस एला. ज्या गाडीतून बाप्पांची मूर्ती घेऊन जाणार आहे ती गाडी येऊन थांबलेली आहे. तर व्हिडिओच्या शेवटी बाप्पांना कसं पॅक केलेलं आहे आणि कसं पाठवलं आहे हेही तुम्हाला बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गणपती बाप्पांची भरपूर नावं आहेत, त्या नावांपैकी मूळ नाव कोणतं हे आपल्याला माहीत आहे का? तर विनायक हे गणपती बाप्पांचं मूळ नाव आहे. हत्तीचं मस्तक बसवल्यानंतर गजानन हे नाव पडलं. याच्याही अनेक कथा आहेत आणि त्यापैकी एक म्हणजे ganpati Bappa जेव्हा निर्माण झाले तेव्हा शनिदेवांना मोह आवरेनासा झाला. त्यांनाही गणपती बाप्पांना बघायचे होते. तेव्हा पार्वतीने त्यांना त्यांचे मुखदर्शन दाखविले आणि शनिदेवांची दृष्टी पडताच गणपती बाप्पांचे मस्तक भस्म झाले. आणि मग महादेवांनी विष्णूजींना सांगितलं की जो प्राणी सगळ्यात आधी दिसेल आणि ज्याची आई बाळाकडे पाठ केलेली असेल अशा बालकाचं शिर घेऊन ये. पुढे विष्णूजींना जंगलात एक हत्तीण तिच्या बाळाकडे पाठ करून झोपलेली दिसली आणि म्हणून मग विष्णूजींनी हत्तीच्या बालकाचं शिर आणलं आणि तेव्हापासूनच गजानन हे नाव पडलं. याचीच अजून एक कथा म्हणजे पार्वती मातेने आपल्या मळापासून गणपती बाप्पांना बनवलं. गणपती बाप्पांचा विवाह रिद्धी आणि सिद्धी यांच्यासोबत झाला हे आपल्या सगळ्यांना माहिती, पण तो विवाह कसा झाला हे बऱ्यापैकी लोकांना माहितीच नाही. तर एकदा ganpati Bappa तपश्चर्या करत असताना तुलसी मातेने त्यांना बघितले आणि बाप्पांच्या या आगळ्या वेगळ्या रूपाकडे त्या आकर्षित झाल्या आणि बाप्पांकडे विवाहाचा प्रस्ताव ठेवला. पण बाप्पांनी विवाहास नकार दिल्यानंतर तुलसी माता क्रोधित झाल्या आणि गणपती बाप्पांना शाप दिला की तुमचा विवाह दोन वेळा होईल. पुढे काही वर्षानंतर गणपती बाप्पांचं वय विवाह योग्य झालं, पण त्यांच्या या रूपामुळे त्यांच्यासोबत लग्न करण्यास कोणीच तयार नव्हतं. यामुळे बाप्पा दिवसेंदिवस क्रोधित व्हायला लागले आणि देवलोकात देवांचे लग्न होत असल्यास त्यांच्या लग्नात विघ्न आणण्याचे काम करायला लागले. आणि यात विशेष म्हणजे मूषकराज त्यांची मदत करत असे, कारण अशा गोष्टीत मूषकराज नेहमी पुढे असतात ना. लग्नाचा मंडप कुरताडणे, नवरदेवाचे वस्त्र कुरताडणे, लग्नातील अन्नधान्याची नासाडी करणे हे सगळं मूषकराज मदत करत असत. आणि या सगळ्या गोष्टीला कंटाळून सगळे देव आपली तक्रार घेऊन महादेवांकडे गेले आणि महादेवांनी ही गोष्ट ब्रह्माजींना सांगितली. ब्रह्माजींनी आपल्या योग सिद्धीने दोन पुत्री निर्माण केल्या, त्यांचं नाव रिद्धी आणि सिद्धी.
असं ठेवलं गेलं व यांना सांगितलं की जेव्हा केव्हा कोणाचं लग्न असेल आणि या लग्नात बाप्पा विघ्न घालत असतील तर त्यांना विचलित करणं. शास्त्र शिकण्याच्या निमित्ताने म्हणून रिद्धी आणि सिद्धी या गणपती बाप्पांकडे गेल्या व त्यांना या कामापासून थांबवायला लागल्या. पुढे ब्रह्माजींनी गणपती बाप्पांना रिद्धी आणि सिद्धी यांच्या विवाहाचा प्रस्ताव ठेवला व अशा प्रकारे गणपती बाप्पांचं रिद्धी आणि सिद्धी यांच्यासोबत विवाह झाला. पुढे त्यांना दोन पुत्र झाले, त्यांचं नाव शुभ आणि लाभ असं आहे, ज्यांची स्थापना आपण मुख्य द्वाराजवळ करतो. तसेच संतोषी माता हे त्यांच्या पुत्रीचं नाव आहे. आणि अशा प्रकारे गणपती बाप्पांचा परिवार पूर्ण होतो. आणि म्हणूनच कोणताही विवाह सोहळा निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी सुरुवातीला श्री गणेशाची स्थापना केली जाते. तर मंडळी, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तसेच गणपती बाप्पांचं विसर्जन का करतात, ganpati Bappa morya असं का म्हणतात, या प्रश्नांच्या उत्तरांसाठी मी आकार घेतोय हा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर हे आहे गणपती बाप्पांचं फायनल लुक. डोळ्यांमुळे मूर्तीत जिवंतपणा येतो, साक्षात ganpati Bappa आपल्याकडे पाहतायत असा भास होतो. तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये म्हणल्याप्रमाणे ह्या बाप्पांची मूर्ती निघालेली आहे यू एस एला.
गजवदन वक्रतुंड महाकाय दशावतारी आम्ही धरितो तुमचेच पाय. दशावतारी आम्ही धरितो तुमचेच पाय.